ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये स्वागत. एक महत्त्वाची घडामोड, एल्गार परिषदेला पुणे पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. एकतीस डिसेंबरला या एल्गार परिषदेच्या आयोजनाची परवानगी मागण्यात आलेली होती, मात्र पुणे पोलिसांनी ती परवानगी नाकारलेली आहे. आपल्याला माहिती आहे की माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी याबाबतची म्हणजेच एल्गार परिषदेच्या आयोजनाची परवानगी मागितलेली होती आणि जर ही परवानगी दिली नाही तर कोर्टात जाऊ असंही त्यांनी म्हटलेलं होतं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आपण अधिक माहिती घेणार आहोत आपल्या प्रतिनिधी अश्विनी सातव डोके यांच्याकडनं. अश्विनी, काय अधिक माहिती?
श्रुती, माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी या संदर्भामध्ये स्वारगेट पोलिसांकडे एल्गार परिषदेसाठी परवानगी मागणारा अर्ज केला होता. कोरोनाचे नियम पाळत गणेश कला क्रीडा मंदिरामध्ये दिवसभराची एल्गार परिषद घेण्यात येत आहे, त्यासाठी परवानगी द्यावी असं या अर्जामध्ये म्हणलं होतं. मात्र पुण्यामध्ये कोरोनाची परिस्थिती आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा परिषदेला परवानगी देता येणार नाही. त्याचबरोबर नाईट कर्फ्यू जो आहे तो सुद्धा लागू करण्यात आलेला आहे, असं कारण देत पुणे पोलिसांनी या परिषदेला परवानगी नाकारलेली आहे. आता मात्र कोळसे पाटील आपल्या भूमिकेवरती ठाम राहणार का हा प्रश्न आहे, कारण की ब्रा-
निश्चित निश्चितच त्याबाबतचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊच. तूर्तास धन्यवाद अश्विनी.